प्रकाश कंपनीच्या कामासाठी दोन महिने परदेशात गेला होता आणि आज दोन महिन्यानंतर तो भारतात आला था होता तसेच आज त्याच्या बाबांचा वाढदिवसही होता त्यामुळे बाबांना भेटण्यासाठी तो खूप आतुर झाला होता तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजला त्याने पाहिले तर त्याच्या मुलाचा रुद्रचा फोन होता प्रकाश म्हणाला हॅलो बोल बेटा रुद्र म्हणाला पप्पा आज आजोबांचा हो बाळा मला ठाऊक आहे आज तुझ्या आजोबांचा वाढदिवस आहे त्यांच्यासाठी आज खूप मोठे सरप्राईज आहे पण ह्याबद्दल तू तुझ्या आईला आणि आजोबांना काही बोलू नकोस रुद्र म्हणाला पण आजोबा तर इथे रुद्र पुढे काही बोलणार तेवढ्यात फोन कट झाला प्रकाशने आपल्या वडिलांसाठी एक छानसा सूट बूट शॉल आणि त्यांना जिलेबी रबडी जास्त आवडायची त्यामुळे ते सर्व घेऊन पॅक करून घेतले आणि त्याने वडिलांना वाढदिवसाची भेट म्हणून त्यांच्या खोलीमध्ये भिंतीवर लावण्यासाठी एक मोठा ई डी टी व्हीसुद्धा बुक केला बाबांना टी व्ही पाहण्याची खूप आवड होती तो मनात म्हणाला मला असे दोन महिन्यांनी अचानक घरी आलेले पाहून बाबांना किती आनंद होईल असा विचार करताच त्याचे डोळे भरून आले प्रकाशने बसमधून सामान उतरवले आणि त्याने एका रिक्षावाल्याला हात करून बोलावले रिक्षावाला म्हणाला साहेब आधी कुठे जायचे आहे ते सांगा कारण आता ह्या म्हाताऱ्याकडून खूप दूरपर्यंत रिक्षा चालवली जाणार नाही कारण माझी पाठ खूप दुखते आहे हा आवाज जेव्हा प्रकाशच्या कानावर पडला त्याच्या पायाखालची जमीन सरकली तो मनात म्हणाला हा आवाज तर माझ्या बाबांसारखाच वाटतो आहे त्याने वळून पाहिले आणि आपल्या वडिलांना अशा अवस्थेमध्ये पाहून त्याच्या डोळ्यांमधून अश्रूच्या धारा वाहू लागल्या तो म्हणाला बाबा तुम्ही इथे मुलाला समोर पाहून वडीलही जोरजोरात रडायला लागले तेव्हा प्रकाश लहान मुलाप्रमाणे आपल्या वडिलांच्या गळ्यात पडला त्याने एकदाही वडिलांना त्यांच्या अशा अवस्थेचे कारण विचारले नाही त्याला ठाऊक आहे की त्याच्या बायकोला म्हणजे सुमनला बाबा जास्त आवडत नाहीत पण ती एवढ्या खालच्या पातळीला जाईल असं त्याने स्वप्नातही विचार केला नव्हता प्रकाश आपल्या वडिलांना घेऊन घरी गेला तेव्हा त्याने पाहिले की सुमन तिच्या मैत्रिणींसोबत पत्ते खेळत बसली होती तो दरवाजाच्या मागे लपला ती हसत म्हणाली मग बरोबर केले ना मी तुम्ही सर्वजणींनी सांगितल्याप्रमाणे मी म्हाताऱ्याला घरातून बाहेर काढली म्हणून तिची एक मैत्रीण म्हणाली ते सर्व ठीक आहे सुमन पण जर तुझा नवरा अचानक आला तर आणि त्याने त्याच्या वडिलांबद्दल विचारले तर काय सांगणार आहेस तू त्याचा मुलगा आला तर त्याला सांगेन तुझा वडील तीर्थयात्रेला गेला आहे असे बोलून ती जोरजोरात हसायला लागली सुमनचे बोलणे ऐकून प्रकाशला खूप राग आला आणि तो आतमध्ये आला प्रकाशला असे अचानक न कळवता आलेले पाहून सुमन गोंधळून म्हणाली अहो तुम्ही तुम्ही कधी आलात प्रकाश रागात म्हणाला माझे बाबा कुठे आहेत तेव्हा सुमन घाबरून म्हणाली बाबा रामू काकांसोबत तीर्थयात्रेला गेले आहेत जाताना त्यांनी सांगितले आहे की ती तीन ती चार दिवसांनी परत येतील सुमनला खोटे बोलताना पाहून प्रकाशने तिच्या एक जोरात कांशिलात लगावली तेव्हा सुमनच्या मैत्रिणी घाबरल्या आणि सगळ्याजणी गुपचूप तिथून निघून गेला प्रकाश म्हणाला लाज नाही का वाटत तुला खोटे बोलताना तेवढ्यात त्याचे ते वडिलेही आत आले आपल्या आजोबांना घरी आलेले पाहून दोन्ही नात वंडे धावत येऊन आजोबांच्या गळ्यात पडली आणि रडायला लागले प्रकाश रागामध्ये सुमनचे केस पकडून म्हणाला हिंमत कशी झाली तुझी माझ्या बाबांना घरातून बाहेर काढण्याची बाबांनी मला सर्व काही सांगितले आहे तेव्हा यशवंतराव म्हणाले प्रकाश तू सुनबाईला काहीही बोलू नकोस बहुतेक हे सर्व तर माझ्या नशिबातच लिहून ठेवले आहे त्यामुळेच तर मला हे दिवस पाहावे लागत आहेत तू तु माझ्यामुळे तुझा सोन्यासारखा संसार खराब करू नकोस मी आहे तिथे ठीक आहे तिथे मला माझ्यासारखी अनेक लोक भेटतात जे एकमेकांचे दुःख वाटून घेतात एवढे बोलून यशवंतराव तिथून जायला निघाले तेव्हा प्रकाशने बाबांचा रस्ता अडवला आणि तो त्यांचे पाय धरून रडायला लागला तो म्हणाला बाबा मला सोडून जाऊ नका आई तर गेलीच पण आता तुम्हीही माझ्यापासून दूर जाऊन मला अनाथ करणार आहात का प्रकाश पटखन उठला आणि त्याने रागात सुमनचा हात पकडला आणि तिला घराबाहेर काढून म्हणाला जी बाई माझ्या वडिलांची इज्जत करू शकत नाही त्यांच्याकडे लक्ष देऊ शकत नाही तिच्यासाठी माझ्या घरामध्ये जागा नाही असे बोलून प्रकाशने दरवाजा बंद केला हा सगळा प्रकार पाहून प्रकाशची मुले रुद्र आणि स्नेहा खूप घाबरली नंतर मुलांनी आजोबांना घट्ट मिठी मारली आणि त्यानंतर आजोबांना त्यांच्या खोलीत घेऊन गेली आणि प्रकाश घराबाहेर निघून गेला त्याने पाकिटातून आईचा फोटो काढला आणि फोटोकडे पाहून रडत म्हणाला आई मला माफ कर मी असताना बाबांची अशी अवस्था झाली तेव्हा त्याला त्याच्या घराशेजारी राहणाऱ्या काकांनी पाहिले ते प्रकाशजवळ गेले आणि प्रकाशला म्हणाले प्रकाश का रडतो आहेस बाळा तेव्हा प्रकाश म्हणाला काका मी दोन महिन्यांसाठी कॅनडाला गेलो होतो पण इथे भारतात आल्यावर मी माझ्या बाबांना रिक्षा चालवताना पाहिले मला खूप वाईट वाटले तेव्हा माने काका त्याला म्हणाले हे बघ खरे तर आम्ही तुमच्या घरगुती मामल्यामध्ये न बोललेलेच बरे पण तुझे बाबा माझे चांगले मित्र आहेत त्यामुळे मला त्याचे दुःख पाहवत नाही मी आज ना उद्या तुला सांगणारच होतो तुझी बायको सुमन यशवंतला खूप त्रास देते मागच्या महिन्यामध्ये तिने भांडण करून यशवंताला घराबाहेर काढले आम्ही काही मध्ये बोललो असतो तर ती आम्हालाही नाही नाही ते बोलली असती मी यशवंतला काही दिवस माझ्या घरी राहण्याची विनंती केली होती पण तो खूप स्वाभिमानी माणूस आहे त्यामुळे त्याने कोणाचीही मदत न घेता रिक्षा चालवायला सुरुवात केली प्रकाशला त्याच्या बाबांनी पालनपोषण करून लहानाचे मोठे केले होते त्याची आई तर त्याच्या जन्मानंतर काही वेळातच हे जग सोडून निघून गेली होती त्यामुळे वडिलांनी कधीच प्रकाशला आईची कमतरता भासू दिली नाही मुलाचा सांभाळ करण्यासाठी दुसरे लग्न केले तर सावत्री आई माझ्या मुलाचा व्यवस्थित सांभाळ करणार नाही म्हणून त्यांनी दुसरे लग्नही केले नाही त्यामुळे लहानपणी त्याला आंघोळ घालण्यापासून त्याचे खाणेपिणे शिक्षण हे सर्व आणि मोठं झाल्यानंतर यशाच्या प्रत्येक पायरीवर ते आपल्या मुलासोबत होते एकदा प्रकाशची आत्या तो लहान असताना यशवंतरावांना म्हणाली होती की दादा प्रकाशला माझ्याकडे दे मी त्याचा व्यवस्थित सांभाळ करेन तू वहिनीची कमतरता भरून काढणार नाहीस किंवा मग त्याचा सांभाळ करण्यासाठी एक आया तरी ठेव हो। जी प्रकाशकडे व्यवस्थित लक्ष देईल पण यशवंतरावांनी प्रकाशला ना आपल्या बहिणीकडे सोपवले ना त्याचा सांभाळ करण्यासाठी आयाला ठेवले प्रकाश शिकून खूप मोठा यशस्वी झाला तेव्हा यशवंतरावांनी आपल्या मुलासाठी एक चांगली मुलगी पाहून त्याचे लग्न केले मुलगी दिसायला तर खूप चांगली होती पण काही वर्षांनी तिने आपले रंग दाखवायला सुरुवात केली प्रकाशच्या लग्नाला नऊ वर्ष झाली होती त्या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी होते दोन्ही नातवंडे दिवस रात्र आजोबांच्या सतत मागे पुढे करायची त्यांना प्रत्येक गोष्टीत आजोबाच लागायचे आणि हेच सुमनला अजिबात आवडत नव्हते तिने तिच्या मुलांना कोणास ठाऊ काय पट्टी पढवली दोन्ही नातवंडे आपल्या आजोबांचा द्वेष करायला लागली असेच एके दिवशी सुमन म्हणाली कोणास ठाऊक हा म्हातारा कुठे गेला आहे अहो बाबा कुठे आहात तुम्ही ह्या म्हाताऱ्याला एकदा आवाज दिला की ऐकायला येत नाही इतर वेळी तर उगाच घरामध्ये इकडे तिकडे फिरत असतात आणि फिरणार का नाही म्हणा जेवायला काय बनवले आहे हे किचनमध्ये येऊन पाहायचे असते ना तेवढ्यात तिची कामवाली म्हणाली मॅडम काय झाले तुम्ही एवढे चिडल्यासारखं का वाटत आहात अगलता तुझी कामे होईपर्यंत मी पातेल्यात थोडेसे दूध होते म्हणून तुझ्यासाठी आणि बाबांसाठी सुद्धा चहा बनवला आहे आणि चहासाठीच बाबांना आवाज देत होते पण ते कुठे आहेत कोणाच ठाऊक आता जर हा चहा वाया गेला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल नंतर त्यांनी चहा मागितला तरीही मी त्यांना पुन्हा चहा बनवून देणार नाही असे म्हणून ती तिच्या कामाला लागली आज रविवार होता त्यामुळे मुलांना शाळा नव्हती दोघे बहीण भाऊ टी व्ही पाहत बसले होते तेव्हा यशवंतराव आपल्या नातवंडांच्या खोलींमध्ये येऊन म्हणाले बाळांनो काय करत आहात चला माझ्यासोबत मी बागेत चाललो आहे बागेत मोकळ्या हवेत खेळा तिथे खूप सारी वेगवेगळ्या रंगांची फुले असतात सर्व फुलांची नावे मी तुम्हाला सांगेन मग चला बघू पटकन तेव्हा रुद्र म्हणाला आजोबा आम्हाला नाही यायचे तुमच्यासोबत बागेमध्ये स्नेहा म्हणाली आजोबा तुम्हाला किती वेळा सांगितले आहे जेव्हा आम्ही खेळत असतो किंवा टी व्ही पाहत असतो तेव्हा तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करू नका म्हणून तुम्ही तुमच्या खोलीमध्ये का नाही बसत नेहमी आम्हाला त्रास द्यायला आमच्या खोलीमध्ये येता मम्मी मम्मी बघ ना आम्हाला आजोबा त्रास देत आहेत असे बोलून दोन्ही मुले आईकडे आजोबांची तक्रार करायला लागले यशवंतराव थक्क होऊन रुद्र आणि स्नेहाकडे पाहू लागतात तेवढ्यात सुमन मोबाईलवर बोलत मुलांच्या खोलीत आली आणि सासऱ्याकडे पाहत म्हणाली हे काय तुम्ही इथे काय करत आहात बाबा तुम्हाला एका ठिकाणी बसता येत नाही का आणि बाहेर मी किती वेळ झाले चहासाठी तुम्हाला आवाज देते आहे आणि तुम्ही इथे मुलांच्या खोलीमध्ये आहात तुम्हाला दिसते आहे ना मुले टी व्ही पाहत आहेत तर मग त्यांना का त्रास देत आहात माझी मुले तुमच्यासोबत विटी दांडू खेळणार आहेत की म्हाताऱ्या लोकांच्या गोष्टी ऐकणार आहेत घरात तुमचे मन लागत नाही तर मग तुम्ही बाहेर का जात नाही एकतर घरातील कामे संपता संपत नाहीत आणि तुमचा हा असा त्रास असतो तो वेगळाच तुम्हाला दिसते आहे ना मी माझ्या आईशी बोलती आहे अरे चा असे आहे होय आत्ता समजली मला तुमची गेम म्हणजे तुम्ही मुलांच्या खोलीत मुद्दा आलात तर ते दोघे बहीण भाऊ गुपचूप टी व्ही बघत आहेत तर उगाच त्यांच्याकडे जाऊन त्यांना त्रास द्यायचा मग मुले मला लगेच मोठमोठ्याने आवाज देतील आणि तेव्हा मला फोन ठेवावाच लागेल म्हणजे मला आईबरोबर बोलताच येणार नाही बरोबर ना हां बाबा नक्की तुमच्या मनात काय आहे ते तरी सांगा यशवंतराव म्हणाले सुनबाई तू का उगाच पराचा कावळा करत आहेस अगं मी दिवसभर माझ्या खोलीमध्ये एकटाच बसून असतो एकटा असलो की माझे मन लागत नाही आणि इतर दिवशी तर मी मुलांना बाहेर फिरायला चला असे कधीच बोलत नाही ते शाळेचा अभ्यास करण्यामध्ये बिझी असतात अभ्यासातून त्यांना सवड मिळत नाही पण आज रविवार आहे मुलांना सुट्टी आहे त्यामुळे मी विचार केला काही वेळ मुलांना बागेत घेऊन जावे त्यांच्याशी गप्पा गोष्टी कराव्यात तेव्हा सुमन म्हणाली पण जर मुलांना तुमच्याशी बोलायचे नसेल तर मग तुम्ही त्यांना जबरदस्ती का करत आहात यशवंतराव म्हणाले तुझी सासू जिवंत होती तेव्हा ती मला म्हणायची की माझ्याकडे तिच्यासाठी वेळ नाही आणि आज बघ काळाचे चक्र कसे फिरले आज माझ्यासाठी कोणाकडे वेळ नाही मला तर कधीकधी असे -कधी वाटते की माझे या घरामध्ये काही अस्तित्वच नाही सुमन म्हणाली बाबा तुमचे मन नाही लागत तर मग तुम्ही घरातील कामे का करत नाही तुम्ही सकाळी फक्त भाज्या आणि दूध आणून देता त्यानंतर आरामामध्ये खोलीत जाऊन बसता विरंगुळा म्हणून कमीत कमी घरातील जाळ्या जळमटे तरी काढत जा ते नाही तर मग अंगणातल्या बागेमध्ये झाडू मारत जा पण नाही अशी कामे केली तर तुमचा हात दुखायला लागेल ना बघा तुमचे तुम्ही जे काही करायचे असेल ते करा एवढे बोलून ती मुलांसाठी मॅगी बनवण्यासाठी निघून गेली यशवंतराव म्हणाले सुनबाई आता स्वयंपाक खोलीत चालली आहेस तर मला एक कप चहा बनवून दे तेव्हा सुमन स्वयंपाक खुल घरातून म्हणाली तिथे टेबलवर दहा रुपयांचे कॉईन ठेवले आहे ते घ्या आणि टपरीवर जाऊन किंवा स्टेशनवर जाऊन चहा पिऊन या घरातले दूध संपले आहे लगेच यशवंतराव बाहेर चहा पिण्यासाठी निघाले तेव्हा त्यांचा ते मुलगा प्रकाश घरी आला बाबांना पाहून म्हणाला बाबा तुम्ही ह्यावेळी कुठे चालला आहात तेव्हा यशवंतराव म्हणाले बाळा तू आताच बाहेरून आला आहेस तर आज जा आणि काही वेळ सुनबाई आणि मुलांबरोबर घालो मी तुझ्या काकांना भेटून लगेच येतो तेव्हा प्रकाशने त्याच्या पाकिटातून काही पैसे काढून बाबांच्या शर्टच्या वरच्या खिशामध्ये ठेवले हे पाहून यशवंतरावांचे डोळे भरून आले त्यांना क्षणभर असे वाटले जे संस्कार त्यांनी आपल्या मुलाला दिले होते तेच संस्कार तो आपल्या वडिलांना देत आहे यशवंतराव हसत घराबाहेर निघून गेले आणि त्यांना आठवले की जेव्हा प्रकाश कॉलेजला जायचा तेव्हा प्रकाशला आपल्या बाबांकडे पैसे मागायला संकोच वाटत होता तेव्हा त्याचे बाबा असेच त्याच्या वरच्या शर्टच्या खिशात पैसे ठेवायचे यशवंतराव रिक्षा चालवण्याचे काम करत होते आणि कसे तरी घर खर्च भागवत होते सुमनचा स्वभाव सर्वांना ठाऊक होता ती नेहमी सासऱ्यांविरुद्ध प्रकाशचे कान भरत असायची पण प्रकाशने तिला एकदाच बजावले होते की यापुढे माझ्या वडिलांबद्दल एकही चुकीच्या शब्द मी ऐकून घेणार नाही तू काल परवा आलीस पण मी बाबांना चांगले ओळखतो तू जे काही सांगतेस तसे ते स्वप्नातही वागणार नाहीत याची मला शंभर टक्के खात्री आहे नवऱ्याचे असे बोलणे ऐकून सुमनला भयंकर राग आला आणि ती रागारागाने तिथून बेडरूममध्ये निघून गेली खरे तर तिला आणि तिच्या मुलांना कोणी काही समजुतीचे चार शब्द सांगितले तर ते अजिबात आवडत नव्हते त्यामुळे तिची दोन्ही मुले रुद्र आणि स्नेहा कधीच यशवंतरावांच्या खोलीमध्ये जात नव्हते ना त्यांच्यासोबत कधी बोलायचे प्रकाशलाही कधी कधी ऑफिसवरून यायला उशीर व्हायचा तेव्हा तो एवढा थकायचा की ऑफिसवरून आल्यानंतर जेवण करून लगेच झोपत होता त्यालाही कधी वडिलांकडे जाऊन त्यांची चौकशी करणे जमत नव्हते कोणास ठाऊक कोण काका आहेत ज्याच्याबद्दल यशवंतराव नेहमी प्रकाशला सांगायचे आणि त्यांनाच भेटायला जातो आहे असे सांगून ते घरातून बाहेर पडायचे पण एके दिवशी प्रकाशला संशय आला तो मनात म्हणाला नेहमी बाबाच त्या काकांकडे का जातात काका एकदाही इकडे का येत नाहीत पण हे काका नक्की आहेत तरी कोण हे जाणून घेण्यासाठी प्रकाशने वडिलांचा पाठलाग करायचे ठरवले जेव्हा यशवंतराव त्या काकांना भेटण्यासाठी निघाले तेव्हा प्रकाशने त्यांचा पाठलाग केला आणि त्याला खूप मोठा धक्का बसला त्याचे वडील कोणत्याही काकाच्या घरी न जाता स्टेशनजवळच्या एका झाडाखाली एकांतात बसून असायचे प्रकाश दुरून वडिलांकडे पाहत होता तेव्हा त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला प्रकाशने मागे वळून पाहिले तर मागे एक वृद्ध व्यक्ती होती ते म्हणाले काय झाले बाळा तू त्या झाडाखाली बसलेल्या व्यक्तीला असा चोरून का पाहत आहेस प्रकाश काहीही बोलला नाही ते पुढे म्हणाले ते नेहमी येथे येतात आणि त्या झाडाला टेकून बसतात आणि संध्याकाळ झाली की त्या झाडाला सरस्वतीच्या नावाने कितीतरी गप्पा मारतात आणि जेव्हा त्यांचे मन हलके होते तेव्हा ते घरी परत जातात प्रकाश आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होता तो वृद्ध माणूस पुढे म्हणाला हे एकटेच नाही तर असे कितीतरी आईवडील तुला स्टेशन किंवा पार्कमध्ये असेच एकटे बसलेले दिसतील प्रकाश म्हणाला पण असे का बरं काका तेथे का, का? ते का बसतात तेव्हा तो वृद्ध माणूस म्हणाला बेटा जेव्हा आम्हा म्हाताऱ्या माणसांना घरामध्ये प्रेम आणि आदर मिळत नाही जेव्हा आम्हाला एकटेपणा जाणवतो तेव्हा आम्ही आपल्या माणसाच्या शोधामध्ये बाहेर भटकतो प्रकाश म्हणाला पण जर कुटुंब आहे तर इकडे तिकडे का भटकायचे तेव्हा तो वृद्ध माणूस हसून म्हणाला बेटा कुटुंब असूनही जर त्यांना कोणी वेळ देत नसेल तेव्हा ते आपला वेळ कसा घालवतील त्यामुळेच तर इथे येतात आणि तसे तर तुला ठाऊक आहे म्हातारपणी माणसाचे मन लहान मुलांप्रमाणे होऊन जाते त्यावेळेस त्यांना प्रेम आदर यासोबतच कुटुंबाचीही गरज असते पण हे कुटुंबातील सदस्यांना समजत नाही त्यांच्यासाठी आई वडील एका जुन्या वस्तूंप्रमाणे होऊन जातात ज्यांच्याकडे त्यांचे कधीच लक्ष जात नाही मुले असा विचार करतात की आई वडिलांचे आयुष्य तर आता जगून झाले आहे म्हणूनच तर काही मुले आई वडिलांकडे दुर्लक्ष करतात त्यांना आपल्यासोबत कुठेही घेऊन जाण्यास त्यांना नकोसे वाटते बोलणे तर दूर पण त्यांचा सल्लासुद्धा मुलांना आता पटत नाही पण खरे तर म्हातारी माणसेच आपल्या अनुभवांवरून आपल्या मुलांना आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटातून वाचण्यासाठी उपाय सांगत असतात चल मी आता जातो मी सुद्धा इथे यासाठीच आलो होतो आता उद्याचे उद्या पाहता येईल असे बोलून तो वृद्ध माणूस तिथून गुपचूप निघून गेला त्यानंतर प्रकाश सुद्धा तिथून गुपचूप आपल्या घरी आला तो एकटाच बसला होता तेवढ्यात यशवंतराव घरी आले आणि आपल्या मुलाकडे पाहून हसले त्यांनी त्यांच्या नातवंडांकडे आणि सुनेकडे आशेने पाहिले पण घरातील कोणत्याही सदस्याला काहीही फरक पडत नव्हता मुले आपापसात खेळत होती टीव्ही पाहत होती आणि सुमन फोनवर आपल्या आईशी इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होती यशवंतरावांची कोणाला काही काळजी वाटत नव्हती जसे काही त्यांचे त्या ते घरामध्ये काही अस्तित्वच नव्हते घरामध्ये सून नातू नात सर्वजण आहेत पण ते यशवंतरावांकडे पाहून सुद्धा न पाहिल्यासारखे करत होते प्रकाश हे सर्व नोटीस करत होता त्यामुळे त्याला खूप दुःख झाले त्यामुळे आता त्यानेही ठरवले की आता तोही कोणाशी बोलणार नाही मग काय त्या दिवसापासून त्याने आपल्या बायकोला आणि मुलांना देखील बोलायचे सोडून दिले तो दररोज कामावर जायचा घरी यायचा आणि गुपचूप आपल्या खोलीमध्ये जाऊन काम करत बसायचा मुले आणि सुमन त्याला बोलण्याचा प्रयत्न करत होते तेव्हा तो काहीही उत्तर देत नव्हता तीन चार दिवसापर्यंत असेच चालत राहिले त्यानंतर मुले आणि त्याची बायको त्याच्या समोर येऊन उभी राहिली आणि त्याला त्याच्या अशा वागण्याचे कारण विचारायला लागले तेव्हा प्रकाशने खूप प्रेमाने आपल्या मुलांना त्याच्याजवळ बसवले आणि म्हणाला रुद्र आणि स्नेहा मी तीन चार दिवस तुम्हाला बोललो नाही त्यामुळे तुम्हाला खूप वाईट वाटले आणि याचा तुम्हाला त्रासही झाला ना मग तुम्ही असा विचार कधी करता का तुमचे आजोबा तुमच्यासोबत ह्याच घरात राहतात पण तुम्ही कोणीही त्यांच्याशी बोलत नाही मग त्यांना कसे वाटत असेल तेव्हा दोन्ही मुले आपल्या आईकडे पाहू लागली आणि म्हणाली अहो पप्पा आम्ही आजोबांशी काय बोलणार त्यांचे घरात मन लागत नाही त्यामुळे मम्मी त्यांना काही ना काही काम सांगत असते आणि ते म्हणत असतात की त्यांच्याकडून कोणतेही काम होत नाही पण पप्पा तुम्ही आजोबांना परत का पाठवून देत नाही तेव्हा प्रकाश म्हणाला ठीक आहे बाळांनो मी तुमच्या आजोबांना गावी पाठवतो पण मीही आता त्यांच्यासोबत गावी जाऊनच राहीन कारण ते माझे पप्पा आहेत त्यामुळे मला त्यांची काळजी घ्यावीच लागेल तेव्हा मुले म्हणाली नाही पप्पा असे असेल तर मग आजोबांनासुद्धा इथेच राहू देत आणि मम्मी यापुढे तू सुद्धा आजोबांची काळजी घेत जा त्यांना काही कामे सांगत जाऊ नकोस नाहीतर जेव्हा तुम्ही दोघेही म्हातारे व्हाल तेव्हा जर मी तुमच्यासोबत असे केले जसे तू आज आजोबांसोबत करतेस मग तेव्हा तुला कसे वाटेल ती रुद्रकरे रागाने पाहू लागली पण त्याचा सुमनला काहीही फरक पडला नव्हता प्रकाशला कंपनीकडून दोन महिन्यांसाठी परदेशात जावे लागणार होते त्याचे जाणे गरजेचे होते नाहीतर तो असा दोन महिन्यांसाठी कधी केलाच नसता प्रकाश परदेशात गेला आणि दहा दिवसानंतर एका छोट्याशा चुकीमुळे सुमनने यशवंतरावांना घरातून धक्के देऊन बाहेर काढले आजूबाजूचे लोक हे सर्व पाहत होते ती म्हणाली की आता जेव्हा तुमचा मुलगा परत येईल तेव्हाच घरी या मी तुमचा भार उचलू शकत नाही सुनेचे असे बोलणे ऐकून यशवंतरावांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि ते भरल्या डोळ्यांनी तिथून निघून गेले मुले शाळेत गेली होती सुमनला जराही वृद्ध सासऱ्याची दया आली नाही आणि मग त्यांनी रिक्षा चालवण्याचे काम सुरू केले रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते रिक्षा चालवायचे आणि संध्याकाळी थकून त्याच रिक्षामध्ये झोपायचे हे सर्व ऐकून प्रकाश खूप रडायला लागला ज्या वयामध्ये मुलांनी आपल्या आई वडिलांचा भार उचलला पाहिजे तिथे आज बाबांची ही अवस्था झाली होती तेही त्यांच्या सुनेमुळे असा विचार करता करता प्रकाशचे डोळे भरले तो संध्याकाळी घरी गेला त्याने पाहिले तर सुमन तिथेच अंगणात बसली होती तो तिच्याशी काहीही न बोलता घरात गेला आणि त्याने दरवाजा लावून घेतला हॉलमधील सोप्यावर विचार करत बसला रात्री विचार करता करता त्याला कधी डोळा लागला त्याचे त्यालाही समजले नाही यशवंतराव सकाळी आपल्या कामावर जायला निघाले मुलाला हॉलमध्ये झोपलेले पाहून त्याच्या डोक्यावरून त्यांनी प्रेमाने हात फिरवला आणि दरवाजा उघडून घराबाहेर पडले तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांची सून सुमन तिथेच दरवाजात बसली होती पूर्ण रात्र रात ती तिथेच बसली होती तिने सासऱ्याचे पाय धरले आणि म्हणाली बाबा मला माफ करा मी माझ्या वडिलांसमान सासऱ्यांचा एवढा मोठा अपमान केला देव मला नरकातसुद्धा जागा देणार नाही तुम्हाला तर ठाऊक आहे मला प्रकाशने हाकलून दिले घराबाहेर काढले हे जर माझ्या आईबाबांना समजले तर तेही मला तिकडे घरात घेणार नाहीत मग मी कुठे जाऊ ती सतत हात जोडून माफी मागत होती त्यामुळे यशवंतरावांना आपल्या सुनेवर दया आली आणि त्याने तिला मोठ्या मनाने माफ केले आणि तिला आज जायला सांगितले तेवढ्यात प्रकाश झोपेतून उठून बाहेर आला आणि रागात म्हणाला बाबा नाही तुम्ही हिला माफ करणार नाही नाहीतर ही पुन्हा अशीच वागेल ना ती कधी सुधारली होती आणि यापुढे ती कधी सुधारेल एवढे बोलून प्रकाशने सुमनच्या हाताला धरून गेटच्या बाहेर काढायला लागला तेव्हा यशवंतरावांनी प्रकाशच्या कानशिलात लगावली आणि म्हणाले ह्या घरांमध्ये निर्णय घेण्याचा अधिकार फक्त माझा आहे मी तुझा बाप आहे त्यामुळे तुला माझे ऐकावेच लागेल वडिलांच्या एका चापटेतच प्रकाश शांत उभा राहिला आणि म्हणाला बाबा हिने तुमच्यासोबत जे काही केले आहे त्यासाठी मी ह्या बाईला कसे माफ करू खरे तर यशवंतरावांना सुद्धा सुमनला माफ करावेसे वाटत नव्हते पण आपल्या मुलाचा संसार उद्ध्वस्त होताना त्यांना पाहायचे नव्हते त्यामुळे काळजावर दगड ठेवून त्यांनी आपल्या सुनेला माफ केले आणि सुमननेसुद्धा प्रकाशची पाय धरून माफी मागितली आणि ती रडत खोलीमध्ये गेली यशवंतरावांनी आपल्या प्रकाशला खूप समजावले तेव्हा प्रकाश देखील त्याच्या खोलीत गेला आणि सुमनला म्हणाला पाहिलेस ना माझे बाबा किती मोठ्या मनाचे आहेत तू किती वाईट वागलीस तरीसुद्धा बाबांनी तुला माफ केले तू एकदाही बाबांना आदराने तर सोड पण प्रेमाने कधी बोलली नाहीस मला सांग मग त्यांना कसे वाटत असेल तू तु तु तुझ्या आईला फोनवर तासनतास बोलत असतेस मग माझ्या वडिलांशी दोन शब्द बोलण्यासाठी तुझ्याकडे वेळ नाही मला माझे बाबा माझ्या जीवापेक्षा जास्त आहेत जशी जा तुला तुझी आई आहे तिची मान शर्मेने झुकली होती तिला तिच्या वागण्याचे दुःख वाटत होते तु दुसऱ्याच दिवशी सुमन तिच्या मुलांना म्हणाली मुलांनो खरंच तुमचे आजोबा खूप चांगले आहेत आजपासून तुम्ही दोघांनी देखील आजोबांना अजिबात त्रास द्यायचा नाही ते जे सांगतील ते ऐकायचे काही वेळाने आजोबांना पाहून मुले त्यांच्याकडे धावत गेली आणि त्यांना बिलगली मुले म्हणाली आजोबा चला आमच्यासोबत खेळा आज आम्हाला सुट्टी आहे आणि त्यानंतर रात्री तुम्ही आम्हाला छान छान गोष्टीसुद्धा सांगणार आहात पप्पांनी सांगितले आहे की तुमच्याकडे गोष्टींचा खजाना आहे तेव्हा स्नेहा म्हणाली हो मम्मीसुद्धा म्हणाली की तुम्ही खूप चांगले आहात आणि तुम्ही आम्हाला खूप चांगल्या चांगल्या गोष्टीसुद्धा शिकवू शकता हे ऐकून यशवंतरावांचे डोळे भरून आले आणि त्यांनी आपल्या दोन्ही नातवंडांना छातीशी लावले मग काय आता यशवंतराव मुलांना रोज नवीन नवीन गोष्टी सांगायचे आणि मुलांचा गृहपाठ करायलासुद्धा त्यांची मदत करायचे सुमन संध्याकाळ झाली की दररोज सासऱ्याला चहाबरोबर खायला काही ना काही बनवायची आता घरातील वातावरण पूर्ण बदलले होते सर्वजण हसून खेळून राहायचे एके दिवशी प्रकाश हसत यशवंतरावांना म्हणाला बाबा तुम्ही काहीतरी विसरत आहात तेव्हा ते म्हणाले मी काय विसरत आहे प्रकाश म्हणाला बाबा तुम्ही कितीतरी दिवस झाले तुम्ही त्या काकांच्या घरी गेलाच नाहीत ते तुमची वाट पाहत असतील ना तेव्हा यशवंतराव थोडेसे थांबले आणि म्हणाले प्रकाश त्या काकांना आता त्याच्याच घरी राहू देत माझे घर माझ्यासाठी स्वर्ग आहे त्यामुळे आता मला कुठेही जायचे नाही हे ऐकून प्रकाश हसला आणि गप्प बसला मित्रांनो ही कथा ह्या एका यशवंतरावांची नाही तर निम्म्याहून जास्त घरांमध्ये म्हाताऱ्या माणसांची अशीच अवस्था आहे आपले पूर्ण आयुष्य ते मुलांच्या आनंदासाठी कुर्बान करतात फक्त हा विचार करून की म्हातारपणात ते आपले आयुष्य आपला मुलगा सुना नातवंडांसोबत घालवतील मला सांगा तुम्हाला म्हातारपण कसे घालवायचे आहे जर असे नाही तर आपल्या बिझी दिनचर्येतून काही वेळ आपल्या आई वडिलांना द्या त्यांच्याबरोबर प्रेमाने बोला तुमच्या आपुलकीच्या दोन शब्दांशिवाय त्यांची कसलीच अपेक्षा नसते जर तुमचे आईवडील म्हातारपणात आनंदी असतील तर कोणताही वृद्ध माणूस रेल्वे स्टेशनवर एकटा बसलेला दिसणार नाही तर माझ्या मित्रमैत्रिणींनो आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद